रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आणि एकंदर पंढरीची वारी आहे माझे घरी आणि कनकरी तीर्थव्रत या नियमाप्रमाणे एकंदर आता सध्या आम्ही सर्वजण बारामती रेल्वे स्टेशनला देवकडे प्रयाण चाललोय माऊली एकंदर वारीला. आता सध्या बारामती रेल्वे स्टेशनला आहे. सध्या रेल्वेला आलो या. एकंदर आमचं रविदादा शिंदे, रवींद्र शिंदे हे बी आता वारीसाठी एकंदर पुढं आहे. आणि पाहिलं काही रेल्वे स्टेशनवरली एकंदर वारीसाठी असणारी गर्दी, ही रेल्वे स्टेशन. आता इथून पुढचं संपूर्ण मी चित्रीकरण आपल्या सेवेसाठी पाठवण्याचा प्रयत्न करेल वारीचा संपूर्ण व्हिडिओ. पाहिलं का? एकंदर काजळगावचे सर्व भाविक भक्त रेल्वे स्टेशनला हजर आहे सकाळच्या पारी. पाहिलं का? एकंदर हे संपूर्ण रेल्वे स्टेशनचं चित्रीकरण. एकंदर रेल्वेने चाललेला प्रवास. रेल्वे प्रवासातील हा सुंदर नजराणा. एकंदर हे आमचं हे कुले पाहुणा बिल्ट कामगार हे बी वारेला निघालेले आहे.